कल्याणजवळील परिसरात लहुजी नगर येथे गेल्या अनेक महिन्यांपासून सांडपाण्याचा निचरा होत नाही, त्यामुळे परिसरात दुर्गंधी पसरली आहे. तर दुसरीकडे शौचालयाची तूर अवस्था झाल्याने शौचालय बांधून देण्याची मागणी गेल्या अनेक महिन्यांपासून रहिवासी करत आहेत. मात्र केडीएमसीने या मागणीकडे दुर्लक्ष केल्याचा आरोप करत नागरिकांनी आज केडीएमसीच्या निषेधार्थ कल्याण आंबिवली पुलावर रस्ता रोको आंदोलन केलंय. आंदोलनाची माहिती मिळताच केडीएमसी अधिकाऱ्यांसह पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी समजूत काढत आंदोलनकर्त्यांना ताब्यात घेतलं. यावेळी रहिवाशांनी केडीएमसीने मागण्या मान्य केल्या नाही तर पुढच्या वेळेला रेल रोको आंदोलन करू असा इशारा दिला आहे. कल्याणजवळील मोहने परिसरात लहुजी नगर येथे रेल्वेच्या तिसऱ्या आणि चौथ्या मार्गिकेचे काम सुरू करण्यासाठी परिसरातील नागरिकांचा ड्रेनेज लाईन पूर्णपणे बंद करण्यात आली आहे. सांडपाण्याचा निचरा होत नसल्याने परिसरात दुर्गंधी पसरली आहे. त्यामुळे नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. तर दुसरीकडे परिसरातील शौचालयाची दुरवस्था आहे. प्रातविर्धी उघड्यावर जावे लागत असल्याने नागरिकांची विशेषतः महिलांची कुचंबणा होत आहे. स्थानिक नागरिकांनी केडीएमसीकडे परिसरात सांडपाण्याचा निचरा करण्याची व्यवस्था करा आणि शौचालय बांधण्याच्या मागणीसाठी अनेकदा पत्रव्यवहार केला, मात्र संबंधित अधिकारी याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्याचा आरोप रहिवाशांनी केलाय. केडीएमसीच्या निषेधार्थ शेकडो रहिवासी एकवटले. कल्याण आंबिवली पुलावर ठिय्या मांडत रस्ता रोको आंदोलन केलं. आंदोलनामुळे या पुलावरील वाहतूक बंद झाल्यामुळे या परिसरात वाहतूक कोंडी झाली होती.
तुम्हाला एक दिवस घाणीत राहायला सांगितलं तर तुम्ही लोक राहू शकत नाही. आम्ही आज तीन महिने झालं हे सहन करतोय, हे सहन करतोय. आळ्या जेवताना अशा ताटासमोर आळ्या येतात, त्या आळ्या बाजूला करून आम्ही जेवण करतोय. सकाळी उठल्यावर पहिला आळ्या बाजूला करतोय, तेव्हा आमचं रोजचं काम चालू होतंय. आणि शौचालय तर नाहीच नाही, त्यासाठी पण वारंवार आम्ही केडीएमसी ला जातोय. सरकारचं म्हणणं आहे ना, लेडीज म्हणजे लाडक्या बहिणी, लाडक्या बहिणी रस्त्यावर उघड्यावर टॉयलेटला बसतात. भावांची लाज तेव्हा कुठे गेली? तेव्हा भावांना लाज वाटत नाहीये का? वारंवार आम्ही गेलेलो आहेत, आम्हाला शौचालय बांधून. आणि काय अशी मोठी मागणी आमची? मूलभूत सुविधाचा हक्क आम्हाला बाबासाहेबांनी दिलेला आहे. अनधिकृत जागा असो किंवा काही असो, तुम्हाला मूलभूत सुविधा देणं हे अनिवार्य आहे. त्यामुळं आमचं दोन दोन मागण्या मेन हे आहेत. आमच्या तीन महिन्यापासून सांडपाण्याच्या गटरी बंद केल्यात, त्या गटरी तुम्ही आम्हाला खोलून द्या, ते पण आजची आज, कारण तीन महिने झालं एवढं रोगराईचं प्रशासन तिथं उभा झालंय. लहान लहान मुलं आमचे, आज पण तीन महिन्याचा मुलगा हॉस्पिटलला ऍडमिट आहे, त्याला मलेरिया झालाय. लहान जे आमच्या वृद्ध महिला आहेत, जे पुरुष आहेत वृद्ध, त्यांना पण डेंग्यू मलेरिया झालाय. त्यामुळे ते येऊन त्वरित काय आहे ते आमचं निवारण करून द्या आणि आम्हाला शौचालय उभा करून द्या.
Bureau report, Janshakti, Kalyan.
अरे, तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर लगेच जनशक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.